नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण फॉर्म भरताना होणाऱ्या छोट्याशा चुका, Server Down, वेळ कमी आणि शेवटच्या दिवशी येणारा ताण हे सगळं तुमचं फ्युचर डायरेक्टली प्रभावित करू शकतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक भरतीच्या वेळी एकच गोष्ट रिपीट होताना दिसते. पहिले 15 दिवस सगळेजण रिलॅक्स असतात आणि शेवटच्या 15 दिवसामध्ये सगळे पॅनिक होतात. जेव्हा हजारो लोक एकाच वेळी सर्व्हरवरती लोड टाकतात, तेव्हा server slow, error, loading, transaction failed, site close असे एरर येतात आणि नंतर फक्त एकच वाक्य बोललं जातं, "अरे यार, वेळ मिळाली नाही." पण खरी गोष्ट ही आहे की वेळ होती, पण निर्णय उशिरा घेतला. विद्यार्थी मित्रांनो, Server Down होणं ही एक अफवा नसते, तर डिजिटल प्लॅटफॉर्मवर ट्रॅफिक लोड वाढला की चुकीची माहिती, चुकीचे documents, final submission error, OTP timeout आणि पेमेंट ग्लिच ही पूर्णपणे नॉर्मल गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा, फॉर्म रिजेक्ट झाला तर कोणाकडे तक्रार करण्याची संधीसुद्धा नाही. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे, पोलीस भरतीचे फॉर्म सुरू होऊन 15 दिवस उलटून गेलेत. आता फक्त 15 दिवस शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत बघितलं तर 5 ते 10% मुलांनीसुद्धा फॉर्म भरलेले नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, पोलीस भरतीचा फॉर्म भरणे म्हणजे हे सिलेक्शन नसते, त्यासाठी खूप सारे प्रोसेस असतात. त्यामुळे फॉर्म भरायला कोणी लेट करू नका, लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, अजून 5 ते 10% मुलांनीसुद्धा फॉर्म भरलेले नाहीत, तर Server Down होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामध्ये OTP error येऊ शकतो, त्यानंतर ट्रान्झॅक्शन फेल होऊ शकतं, तुमचे डॉक्युमेंट तुम्ही जे अपलोड केले असेल ते चुकीचे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड केले जाऊ शकतात गडबडीमध्ये. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जेवढं लवकर होईल तेवढं लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये असलेला गोड गैरसमज की पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी अजून वेळ वाढून मिळेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी आपल्याला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. आतापर्यंत 15 दिवस निघून गेलेत आणि अजून 15 दिवस फॉर्म भरण्यासाठी शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एकच गोष्ट आहे की आपण आता फॉर्म भरू शकतो उरले 15 दिवसामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजचा मेसेज क्लिअर आहे. उशीर करू नका, संधीला हलकं घेऊ नका, फॉर्म आजच कंप्लीट करा. आणि अजून guidance, mistake checklist, coaching tips, exam strategy आणि कट ऑफ ॲनालिसिस पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जर विद्यार्थी मित्रांनो, आपले काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही कमेंट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.